महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद अंतर्गत शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा जून 2025 साठीचं जे हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र ते उपलब्ध झालेलं आहे. त्याचबरोबर पाहू शकता परीक्षेचं जे वेळापत्रक आहे हे जाहीर करण्यात आलेलं आहे. GCC typing examination जून 2025 साठीचं हे टाइम टेबल वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. पाहू शकता यामध्ये डेट आहे, डेटनुसार त्या पद्धतीने माहिती दर्शवण्यात आली आहे. डेट आणि टायमिंग आहे. पाहू शकता पहिल्यांदा 11 जून 2025 रोजी आणि 12 जून 2025 रोजी बुधवार आणि गुरुवार या दोन दिवशी ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे जून 2025 मध्ये. यामध्ये पाहू शकता सकाळचं पहिलं सत्र जे आहे 10, यामध्ये पाहू शकता 101 बॅच कोड आहे. त्याच्यानंतर सब्जेक्ट याच्यामध्ये स्पीड जो आहे तो दर्शवण्यात आला आहे. english typing आहे 30 आणि 50 वर्ड पर मिनिट, याच्यामध्ये सब्जेक्ट कोड दर्शवण्यात आला आहे. बॅच कोड आहे तो सुद्धा चेक केला जाऊ शकतो. 10, 12:30 आणि 15 अशा तीन बॅचमध्ये दोन्ही दिवशी ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. अशा पद्धतीने हे जे वेळापत्रक आहे हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. GCC typing examination जून 2025 साठीचं हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. त्याचबरोबर जे परीक्षेचं प्रवेशपत्र आहे ते लवकरच अधिकृत जे संकेतस्थळ आहे टायपिंगसाठीचं या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. त्याची लिंक आहे, त्या लिंकद्वारे तुमचं प्रवेशपत्र जे आहे हे लवकरच डाउनलोड केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीने ही GCC TBC typing जी आहे जून 2025 साठीचं हे परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. परीक्षा देणाऱ्या उमेदवारांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. त्याचबरोबर या संदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.